आपण पाहत आहात NABHIK VARTA live.
गेलेले आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही उपोषण सोडा. तुम्ही इतक्या लांबून कार्यकर्ते आलेले आहात, कष्ट करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुमच्यासोबत आदरणीय देवेंद्रजी जवळ जाऊया. आदरणीय गिरीश भाऊ सुद्धा अतिशय व्यस्त आहेत. आज तुम्हाला माहिती शेवटचे 4-5 दिवसच राहिले, त्यामुळे खूप कार्यकर्ते महाराष्ट्रातून आलेले आहेत, त्यांना घेरून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांची इच्छा असून सुद्धा ते तुमच्यापर्यंत येऊ शकले नाहीत. परंतु आपण एक शिष्टमंडळ त्यांना भेटूया आणि त्यांच्या माध्यमातून आपण आदरणीय देवेंद्रजींना आजच या संदर्भातली काहीतरी चर्चा करून एक सकारात्मक मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. एवढं या ठिकाणी सांगतो. मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, माझी देखील इच्छा आहे की सगळे तुम्ही मागे या ठिकाणी उपस्थित केलेले प्रश्न हे सुटले पाहिजे. तो तुमचा संविधानिक अधिकार आहे, तुमचा हक्क आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं या ठिकाणी सांगतो.
घटकेचं काय असेल ना, पण ते अध्यक्षपद त्यावेळेस जाहीर केलं, सरकार त्यावेळेस टिकलं नाही, दुसरं सरकार आलं, त्या दुसऱ्या सरकारने देखील आपल्याकडे दखल घेतली गेली नाही. परत आपल्याला या नाभिक बांधवांना परत रस्त्यावर उतरून एक संघर्ष करावा लागतोय आणि हा संघर्ष हा प्रत्येक आपल्या व्यक्तीकरता नाहीये, तर भविष्याकरता, आपल्या मुलाबाळांकरता आहे. लक्षात ठेवलं पाहिजे, आज जर आपण एकत्र नाही आलो तर आपल्याला सरकार त्याचा फायदा घेत असतं आणि सरकारला कोणत्याही परिस्थितीत फायदा मिळवून द्यायचा नाही. कोणत्याही पक्षाचं सरकार असू द्या, आम्ही कोणाच्या सरकारच्या विरुद्ध बोलणार नाही, पण जे सरकार सरकारमध्ये आहे, जे संघटना आहे, त्यांनी आज विचार करून आज आमच्या आजच्या मागणीला केश शिल्प बोर्डाला आणि अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्याची नियुक्ती करावी. त्याचबरोबर जातीनीय जनगणना ही महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे अशी एक दुसरी मागणी करतो. आणि केश शिल्प बोर्डामध्ये ज्या दोन जाचक अटी टाकलेल्या आहेत, ती एक पहिली अट आहे का ती तुमचं शेत असेल तर शेत बाराच्या दाखल्यावर तुमचा बोजा चढवा. अरे तुम्ही आम्हाला कर्ज देतात आहे आणि आमच्याकडे आमचा बोजा मागता, हे करा, त्याच्यावर सरकारचं नाव नोंदवा, ही कोणती भाषा आहे? दुसरं,
आपण आज महाराष्ट्र शासनावर महाराष्ट्रातील हा जो हातावर कमवणारा आणि खाणारा जो समाज आहे, समाजातील संपूर्ण समाजाला मेहनत करून सुंदर बनवणारा समाज, आणि सगळ्यात हुशार समाज असून सुद्धा या समाजाला 75 वर्षाच्या नंतर सुद्धा.
नाभिक समाजासाठी सुद्धा कायदा झाला पाहिजे. आखरी या पद्धतीची भूमिका राज्यामध्ये घेण्याची भूमिका आपण करू. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना हे सरकार किती ऐकेल नाही ऐकेल आता, कारण की या सरकारचा शेवटचा काळ आलेला आहे, त्यांचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. 10 दिवसानंतर आचारसंहिता लागली तर हे काहीच करू शकत नाही आणि आता घोषणा केली तर ते काही अंमलात येणार नाही. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमधला तुमचं दुःख जाणून घेणारी ही व्यवस्था तुमच्यातला माणूस म्हणून नाना पटोले या ठिकाणी बोलून जातो आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या डोक्यातून या ठिकाणी सत्तेचं परिवर्तनच आपण केलं पाहिजे हे घेऊन या ठिकाणी जावं, एवढं आव्हान मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
भाऊ, समाजाचा, सकल नाभिक समाजाचा.